आम्ही आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रधान कार्यालय त्यासमोर सायली घाडी या मोंड शाखेच्या पिग्मीधारक आहेत आणि त्यांना गेल्या 15 दिवसापूर्वी या सिंधुदुर्ग बँकेने कामावरनं वजा केलेलं आहे. तर त्याचं कारण असं दिलेलं गेलं होतं की त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं काम झालं नाही असं कार्यकारी सभेमध्ये, म्हणजे आयत्या वेळेच्या विषयामध्ये कार्यकारी सभेमध्ये त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आला आणि त्यांना कामावरती येऊ नका असा इशारा देण्यात आला. त्याच्यावरती आम्ही सिंधुदुर्ग बँकेच्या सीओंना सर्व संचालक, आम्ही इथे बांदेकर साहेब आहेत, धोंडस साहेब आहेत, ओटवणेकर साहेब आहेत, मेघनाथ धुरी साहेब आहेत, आमच्याबरोबर संदेश पारकरजी आहेत, जान्हवी सावंत मॅडम आहेत, अनंत पिळणकर आहेत आणि हे सर्वच आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
हॅलो. हां, बोला. वेळ लागेल कशाला?
खरं म्हणजे तिला न्याय मिळाला पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ह्या सर्व लाक्षणिक उपोषण ह्या संचालक मंडळ आणि हे सर्व आमचे जे सायली घाडींवरती यांच्यावरती सर्वजण समर्थन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत.
हां. हां, विचारून या. हो हो, मला वेळ लागेल. मी 2च्या नंतर.
खरं म्हणजे या महिलेला ॲक्च्युली ती पिग्मीधारक आहे आणि पिग्मीधारक ही काय बँकेचे कर्मचारी नसते. त्यांच्यावरती जे ॲग्रीमेंट झालेलं आहे ते बँकेबरोबर झालेलं आहे. ते त्या पिग्मीधारक ॲग्रीमेंटमध्ये असा कुठचाही उल्लेख अशा ठिकाणी नाही की त्यांनी राजकीय कुठचं काम करता का म्हणून. तुम्हाला विधानसभेचं इलेक्शन झालं हे माहिती आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शननंतर त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्यांना काढण्यात आलं. ह्याच्यावरती हे निषेधार्थ लाक्षणिक उपोषण आहे. खरं म्हणजे तिच्यावरती हा लाडक्या बहिणीचं एका ठिकाणी मत मागायचं आणि एका लाडक्या बहिणीवरती, महिलेवरती अन्याय करायचा, हे या सिंधुदुर्ग बँकेच्या प्रशासनाने घातलेलं एक कुठं कारस्थान आहे. खरं म्हणजे कालच मंत्री महोदयांनी, मंत्री महोदय आहेत जे नवीन मंत्री महोदय झाले त्यांनी शपथ घेतली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी शपथ घेताना आकसाने कुठचं काम करणार नाही अशी एक शपथ घेतलेली आहे आणि हे पहिलंच काम त्यांचं आकसाने आहे की जे आकसाने काम करून ह्या सायली घाडीला जे स्वतःचं काम करत नव्हत्या, जे स्वतःच्या पक्ष म्हणजे भाजप पक्षाचं काम करत नव्हत्या म्हणून त्यांच्यावरती अन्याय करून त्यांना काढून टाकण्यात आलं. असं आकसाने काम करून त्या ठिकाणी त्यांना महिलेवरती अन्याय करून त्याला त्याच्या रोजगारावरती पोटावरती लात मारून खरं म्हणजे तिला अन्यायकारक असं काढण्यात आलं. ते पिग्मीधारक आहेत, जवळजवळ बँकेची महिन्याची उलाढाल जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये त्या करतात. त्या बँकेकडे पिग्मी आणून देतात. म्हणजे पिग्मी एजंट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की घरोघरी जाऊन ते पैसे गोळा करून बँकेकडे डिपॉझिट जमा करतात आणि त्याचं कमिशन त्यांना पिग्मी म्हणून, पिग्मीधारक म्हणून त्यांना मिळत असतं. आणि अशा बँकेचा जो फायदा करून देतात आणि बँकेचा फायदा करून देऊन बँकेचं फायदा करून त्या ठिकाणी उलाढाल घेतात, अशा महिलेवरती अन्याय करून काढण्यात आलेला आहे. म्हणजे बँकेचं हित पण ह्याच्यात जपलं गेलं नाही आहे. त्यामुळे बँकेचं हित जपावं ह्याच्यासाठी आम्ही संचालक मंडळ सर्वजण इथे उपस्थित आहोत. बँकेचं हित जपण्यासाठी खरं म्हणजे शिवराम भाऊ असतील, आणखी संचालक मंडळ त्यांनी रोपटं लावलेलं होतं आणि ही सिंधुदुर्ग बँक एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उलाढाल करते आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पण अशा एका महिलेवरती कधीच, म्हणजे गेली 24 वर्ष त्या महिला काम करतायत एका ठिकाणी आणि गेली 24 वर्ष काम करताना कुठचीही तक्रार, पिग्मीधारकांची कुठची तक्रार नाही, तिच्या कुठच्याही ग्राहकाची तिच्याबद्दल तक्रार नाही, पण कुठच्या तरी भाजप पदाधिकाऱ्याची तक्रार आहे म्हणून तिला काढून टाकलं गेलं. हा एक खूप अन्यायकारक आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे हे लाक्षणिक उपोषण तिच्यासाठी, तिच्या समर्थनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तिच्यावरती जो झालेला अन्याय आहे तो दूर करावा याच्यासाठी आम्ही CO असतील, इथली प्रशासन बॉडी असेल, यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं होतं, पण ते पत्राला त्यांनी जुमानलं नाही, म्हणून आजचं उपोषण आहे. आणि हे उपोषण जोपर्यंत तिला घेत नाहीत तोपर्यंत आम्ही करत राहणार असं या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिला न्याय मिळाला पाहिजे, तिच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत आणि तिला न्याय हा मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत आणि तिला न्याय मिळाल्याशिवाय इथे आम्ही हटणार नाही. साहेब.
देवगडच्या आमच्या सायलीताई घाडी ह्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट म्हणून त्या ठिकाणी काम करत होत्या. पण ज्यावेळी देवगडच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार त्या ठिकाणी सुरू होता त्यावेळी त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतलेला होता आणि म्हणून याचा राग ठेवून सायलीताई घाडी यांना या पिग्मी एजंट पदावरनं त्यांनी त्या ठिकाणी बडतर्फ केलं, काढून टाकलं. खरं तर त्यांचं काम पिग्मी एजंट म्हणून अतिशय समाधानकारक होतं. चांगल्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणामध्ये पिग्मी या जिल्हा बँकसाठी, सिंधुदुर्ग जिल्हा बँकसाठी त्या गोळा करत होत्या. जवळजवळ 2 ते 2.5 लाखाचा आर्थिक व्यवहार हा त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होत होता. कुठल्याही ग्राहकांकडून त्यांच्याबद्दलची तक्रार नव्हती आणि अतिशय एक प्रामाणिकपणे चांगली सेवा जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून त्या सायलीताई घाडी करत होत्या. पण फक्त त्या शिवसेनेच्या महिला सेनेच्या प्रमुख आहेत म्हणून त्यांना त्या ठिकाणी या कामावरनं काढून टाकण्यात आलं आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून किंवा त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये आम्ही एक लाक्षणिक उपोषण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या समोर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा बँकेचे डायरेक्टर पण या सगळ्या याच्यामध्ये आहेत. खरं तर तिला त्याच्याबद्दल समजा तिच्याबद्दल तक्रार होती तर या सगळ्या विषयाची एक चौकशी व्हायला पाहिजे होती. तिला तिचं म्हणणं मांडण्याचा अधिकार दिला पाहिजे होता आणि अशा पद्धतीनं पक्षपाती कारवाई करण्यात येता कामा नये होती आणि म्हणून हा सगळा पक्षपात आहे. शिवसेनेची महिला आघाडी प्रमुख आहे आणि म्हणून तिला त्याच्या या सेवेमधनं त्यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे आणि हे चुकीचं आहे.
खरं तर पिग्मी एजंट हा काय जिल्हा बँकेचा कायमस्वरूपी कर्मचारी नाही. पिग्मी एजंट म्हणून त्यांनी जिल्हा बँकेशी केलेले करार आहेत, त्या कराराशी ती निगडीत आहे आणि तशा पद्धतीनं ती आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह कुटुंबाचा करते आणि म्हणून हा अशा पद्धतीने एका महिलेवर अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी एका लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी आवाज उठवतो. जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर याबाबतची चर्चा त्या निमित्तानं सुरुवात आहे. ओरसच्या पोलिसांशी सुद्धा याबाबत चर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि त्या सायली गाडींना त्या ठिकाणी न्याय मिळावा ही आमची यामागे भूमिका आहे.
खऱ्या अर्थाने आपल्या मोंड शाखेचा, जिल्हा सिंधुदुर्ग मध्यवर्ती बँकेची जी मोंड शाखा आहे त्या शाखेमध्ये पिग्मी एजंट म्हणून कार्यरत असलेल्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तालुका प्रमुख किंवा तालुका संघटक म्हणून काम करत असलेल्या सायली घाडी यांच्या विरोधात आकसाने जिल्हा बँकेने कारवाई केलेली आहे आणि आपलं म्हणणंही त्यांना मांडायला देण्यात आलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जिल्हा बँक सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव असतील, DB Dholam असतील यांनी ज्यावेळेला रुजवली त्यावेळेला कुठल्याही पद्धतीने राजकीय आकस त्यावेळेलाही काढण्यात आला नाही, कारण सहकारातनं समृद्धी हे खरं तर सहकाराचं तत्त्व असतं, तिथे कुठेही राजकीय गोष्टींना थारा नसतो. त्यामुळे जर त्या एखाद्या पक्षाचं काम करत असतील, कारण मुळातच त्या तुमच्या सरकारी नोकर नाही आहेत किंवा तुमच्या नोकर नसून त्या पानधन तत्वावर काम करतात, असं असताना ही आकसाने कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. त्यासाठी महिला आघाडी म्हणून आम्ही तर खरं तर त्याचा मोठ्या प्रमाणात विरोध करतोय. पण एक आठवण करून देते, 5 वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर ओसरगावची अशीच एक आमच्या महिला पदाधिकारी जी त्यांच्या महिला भवनमध्ये काम करत होती तिच्यावर सुद्धा आकसाने कारवाई करून तिला काढून टाकण्यात आलं होतं. कारण इतकंच होतं की आदल्या दिवशी तिच्या घराकडे शिवसेनेची बैठक झाली म्हणून दुसऱ्या दिवशी तिला काढून टाकण्यात आलं. पण महिला भवन हे राण्यांची स्वतःची खाजगी प्रॉपर्टी आहे, पण जिल्हा बँक ही संपूर्ण जिल्हावासियांची बँक आहे. जिल्हावासियांच्या या बँकेमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचे पुढाऱ्यांचे सुद्धा खाती आहेत. मग असं जर असेल की एका ठराविकच पक्षाच्याच माणसाचं काम करायचं तर मग खातेधारक सुद्धा तुम्हाला बीजेपीचेच असायला हवेत. बाकीच्या पक्षाचे जे खातेधारक आहेत किंवा बाकीच्या पक्षाला मानणारे जे खातेधारक आहेत त्यांना मग त्यांची रक्कम काढायची का त्यांनी? तर महा सांगायला आम्हाला हे दुःख वाटतं की अशा पद्धतीची कारवाई जिल्हा बँकेकडनं अपेक्षित नव्हती. सहकारात्मक समृद्धीकडे ही घोषणा जी जिल्हा बँक देते, ज्या जिल्हा बँकेला पुरस्कार मिळत आहेत त्या जिल्हा बँकेने हे करणं हे खरंच दुर्दैवी आहे. दुसऱ्या बाजूने या बँकेचे संचालक असलेले आणि कालच मंत्री म्हणून शपथ घेतलेले, ज्यांचं मंत्रिपदाच्या वाक्य पहिलं हेच होतं की मी आकसाने कारवाई करणार नाही, पण आम्हाला असं वाटतंय ये तो अभी पिक्चर है, म्हणजे ये तो अभी रील है, पिक्चर अभी बाकी है, ट्रेलर दिखाया और पिक्चर अभी बाकी है. आता 5 वर्षात आम्ही काय काय भोगणार आहोत आम्हाला माहिती नाही, पण तरी देखील एक महिला जी तुमच्याकडे 2.5 लाखाचं मासिक उत्पन्न देते, जी तुमच्या बँकेच्या समृद्धीसाठी काम करते, तिच्यावर केलेली ही आकसाची कारवाई आहे. त्या आकसाच्या कारवाईचा आम्ही महिला आघाडी म्हणून विरोध करतोय आणि जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, एवढं आम्ही इथे सांगतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.